नमस्कार, मी Rupesh, founder of the Rupesh consultancy. आपली कन्सल्टन्सी ही खोपोली येथे रेल्वे स्टेशन जवळ आपलं ऑफिस आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत की आमच्याकडे आता मोठ्या प्रमाणामध्ये खालापूर MIDC मधून बऱ्याचशा कंपन्यांनी आपल्याला रिक्वायरमेंट दिलेली आहे. तर त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी हे सांगायचा प्रयत्न करत आहोत की आता आमच्याकडे जी वेकेन्सी झालेली आहे, तर त्यामध्ये मी वेकेन्सीज तुम्हाला सांगतो की काय काय कंपनीने आम्हाला रिक्वायरमेंट दिलेली आहे. आता आमच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये हेल्पर्स आम्हाला 20 ते 25 त्याच्यापेक्षा जास्त हेल्पर्स आम्हाला त्या कंपनीमध्ये पाहिजे. त्यांचं साधारण काम आणि त्यांची सॅलरी ही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. हेल्परचं साधारण काम असणार आहे की टेक्निशियन्सला मदत करणं आणि त्यांना जी लागणारी त्यांची जी गरज आहे तर त्यांना हेल्पिंग हँड म्हणून त्यांना काम करायचं आहे. आणि त्यांची सॅलरी साधारण एक 17,000चा CTC असणार आहे. त्यांना PF, ESIC आणि PT, gratuity bonus किंवा ज्या कंप्लायन्स फॅसिलिटी आहेत त्या सर्व प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. त्यामुळे त्यांचा 16,000 ते 17,000चा CTC असणार आहे. तसंच टेक्निशियनमध्ये आम्हाला ITI relevant जी कॅन्डिडेट असतात ते मोस्टली आम्हाला पाहिजे. जसं की एक ITI diesel mechanical झाले किंवा ITI fitter झाले किंवा जी लोक मशिनरीच्या रिलेव्हंट काम करू शकतात, ज्यांना नॉलेज आहे. आम्हाला फ्रेशर सुद्धा हवेत आणि एक्सपिरियन्स सुद्धा हवेत. तर त्यांची ही सॅलरी एक 18-19च्या रेंज म्हणजे 20च्या रेंजमध्ये आहे फ्रेशरसाठी. एक्सपिरियन्स ज्यांना असेल त्या एक्सपिरियन्स पर्सनला आम्ही त्यांच्या अनुभवानुसार त्यांना ती सॅलरी डिपेंड ऑन इंटरव्ह्यू असणार आहे किंवा त्या सेम इंडस्ट्रीचे बिलॉंग करतात ते लोक, तर त्यांना ती सेम सॅलरी किंवा त्याच्यापेक्षा जास्त सॅलरी आम्ही देऊ शकतो. तसेच आम्हाला गॅस कटर, ठीक आहे, गॅस कटर हे पण एक ITIच्या रिलेव्हंटच आहे. आणि जरी ITI नसेल किंवा असेल किंवा त्यांना त्या गोष्टीचं नॉलेज आहे तर त्यांच्या कामाच्या अनुभवावर आम्ही त्यांना सिलेक्शन त्वरित देण्याचा प्रयत्न करू. तसेच आम्हाला हायड्रा ड्रायव्हर सुद्धा पाहिजे की आमच्याकडे मोठ्या मोठ्या प्रकारच्या गाड्या येतात, तर त्यांचं जे स्क्रॅपचं ज्या गोष्टी होतात तर ते उचलण्यासाठी आम्हाला तर त्या प्रकारे हायड्रा ड्रायव्हर हवे. आमची फक्त हायड्रा ड्रायव्हरची मागणी हीच आहे की त्यांच्याकडे ते प्रॉपर लायसन्स किंवा त्याचं अनुभव, त्यांनी ज्या कुठे अनुभव आहे का त्यांना, तर त्या गोष्टीची शहानिशा होईल आणि त्यानुसार त्यांना ते सॅलरी देण्यात येईल. तरी सुद्धा आम्ही बेसिक सॅलरी डिसाईड केली आहे की 25च्या आसपास किंवा त्याच्यावरतीही आम्ही देऊ शकतो. आणि ह्या ज्या मी आता तुम्हाला जी माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये आम्हाला एकंदरीत आत्ता तरी आमची 8 तासासाठीच मागणी आहे त्या कंपनीची की 8 तासासाठीच आम्हाला हा जो सॅलरी आणि हे जे काम मी तुम्हाला संदर्भ जो दिलेला आहे तो साधारण 8 तासासाठी आम्हाला मुलं हवीत. आणि ड्युटी टाइम त्यांचा साधारण जनरल असणार आहे. अजूनपर्यंत शिफ्टमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारची माहिती केलेली नाहीये. पण आणि याच्यामध्ये प्लस पॉईंट आहे की याच्यामध्ये तुम्हाला ओव्हर टाइम जर एखादा दिवस जर तुम्हाला थांबायचं झालं तर त्याच्यामध्ये तुम्हाला ओव्हर टाइम सुद्धा दिला जाणार आहे. तर कंपनीच्या पॉलिसीनुसार त्या सर्व गोष्टी तुम्हाला भेटतील. आणि ही जर तुम्ही बाहेरचे आहात किंवा तुमची राहण्याची व्यवस्था आहे तर की खोपोलीतलाच खोपोलीमधली कंपनी आहे, खालापूर इंडस्ट्रीमधली कंपनी आहे, त्यामुळे आपल्या जवळच आहे. त्यामुळं तुम्हाला सर्वांना या संधीचा लाभ घेता येईल. तुम्ही जर अत्यंत गरजवंत असाल किंवा तुम्ही जर जॉब शोधत असाल तर तुम्ही रुपेश कन्सल्टन्सीला संपर्क करा. आणि ह्या तुम्हाला सर्व माहिती जर हवी असेल तर रुपेश कन्सल्टन्सीला लवकर नक्कीच संपर्क साधा. रुपेश कन्सल्टन्सीचं ऑफिस खोपोली रेल्वे स्टेशनच्या शंकर भैरवनाथ मंदिर याच्या जवळच आहे, लोगडे अपार्टमेंटमध्ये, आणि आपलं शॉप नंबर आहे 5. तर तुम्हाला ह्या जॉबबद्दल सर्व माहिती आणि अजून काय जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर संपर्क साधावा. धन्यवाद.